आधी भाजप आणि शिंदेंनी एकत्र येत राज्यात सरकार स्थापन केलं. त्यानंतर भाजपने अजित पवारांना देखील सोबत घेतलं. आता राज्यात या तिन्ही पक्षांचं मिळून महायुती सरकार स्थापन झालंय. आता तिन्ही पक्ष एकत्र लोकसभा निवडणुकीत उतरणार म्हटल्यावर जागा वाटपात तिन्ही पक्षांना आपल्या काही जागा इतर पक्षांना सोडाव्या लागणार आहेत. त्यामुळे रुसवे फुगवे आणि वादावादीला जोरदार सुरुवात झाली. त्यातही भाजप आणि शिवसेना हे दोन्ही मोठे पक्ष असल्याने या दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांची गर्दी सुद्धा जास्त प्रमाणात आहे. अशावेळी या इच्छुकांना डावलून मतदारसंघामध्ये उमेदवार ठरवताना भाजप हायकमांड आणि एकनाथ शिंदेंची मोठी अडचण होताना दिसते. मात्र आता उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेले हेच नेते लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. हे नाराज नेते नेमके कोण आहेत? ते बंडखोरी करू शकतायत का? या नेत्यांनी नेमकी काय भूमिका घेतली आणि या बंडखोरीमुळे मतदारसंघात नेमके काय परिणाम होणार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिलं सध्याचं सगळ्यात चर्चेतलं नाव घ्यावं लागेल ते unmesh patil यांचं. भाजपने आपली पहिली 20 उमेदवारांची यादी जाहीर केली होती. यामध्ये 13 खासदारांना पुन्हा तिकीट देण्यात आलं होतं. मात्र ज्या 7 जणांची तिकीटं कापण्यात आली त्यामध्ये जळगावचे खासदार unmesh patil यांचं तिकीट कट करण्यात आलं. त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडणूक प्रचाराच्या किंवा पक्षाच्या इतरही बैठक किंवा कार्यक्रमांमध्ये unmesh patil यांची अनुपस्थिती होती. अखेर नाराज झालेले unmesh patil आज संजय राऊतांच्या भेटीसाठी सामना कार्यालयात येऊन गेलेत. आता या भेटीनंतर ते लवकरच ठाकरे गटाची मशाल हाती घेतील अशा चर्चा सुरू आहेत. जळगावच्या जागेवर अद्याप ठाकरे गटाने आपला उमेदवार जाहीर केलेला नाहीये. त्यामुळे ठाकरेंकडून इथे उन्मेष पाटलांना किंवा त्यांच्या पत्नी संपदा पाटील यांना संधी दिली जाऊ शकते. ठाकरेंनी आतापर्यंत भाऊसाहेब वाकचौरे, संजय देशमुख, संजोग वाघेरे, चंद्रहार पाटील अशा बाहेरच्या पक्षातून आलेल्या नेत्यांना आतापर्यंत उमेदवारी दिली. त्यामुळे भाजपकडून डावललेल्या उन्मेष पाटलांचा देखील यात नंबर लागू शकतो असं बोललं जातंय. उन्मेष पाटलांची ताकद सांगायची झाली तर 2019च्या लोकसभेला आधी स्मिता वाघ यांना भाजपकडून एबी फॉर्म देण्यात आला होता. मात्र त्यानंतर उन्मेष पाटलांची मतदारसंघात असणारी ताकद आणि गिरीश महाजनांच्या सपोर्टच्या जोरावर स्मिता वाघ यांची उमेदवारी बदलून त्या जागी unmesh patil यांना उमेदवारी मिळाली. तेव्हा 7 लाखांपेक्षा जास्त मतदान घेऊन तब्बल 4 लाख मतांनी त्यांनी काँग्रेसच्या गुलाबराव देवकरांचा पराभव केला होता. मात्र गेल्या 5 वर्षात जळगावचे भाजपचे महत्त्वाचे नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गिरीश महाजनांसोबत त्यांचे संबंध बिघडलेत. त्यामुळेच यंदा त्यांचा पत्ता कट झाला असं सांगण्यात येत आहे. आता jalgaon lok sabha मतदारसंघ हा जवळपास गेल्या 35 वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असलेला मतदारसंघ आहे. मधला 1998 ते 1999 हा एक वर्षाचा काळ सोडला तर 8 वेळा इथून भाजप उमेदवार निवडून येतोय. त्यामुळे उन्मेष पाटलांनी केलेली बंडखोरी भाजपला महागात पडू शकते. दुसरं नाव आहे धैर्यशील मोहिते पाटील यांचं. विजयसिंह मोहिते पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेल्या माढा लोकसभा मतदारसंघासाठी त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. त्यामुळेच मोहिते पाटलांनी माढ्याचा भाजपचा उमेदवार जाहीर होण्याच्या आधीच मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली होती. गेल्यावेळी 2019च्या लोकसभेला भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माळशिरसमधून 1 लाखांपेक्षा जास्त लीड मिळवून देण्यात मोहिते पाटील यशस्वी ठरले होते.
त्यामुळेच त्यांचा विजय झाला होता. यंदा मात्र भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी जाहीर केली आणि नाराज धैर्यशील मोहिते पाटलांच्या बंडखोरीची चर्चा सुरू झाली. येत्या 13 तारखेला मोहिते पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हातात घेणार असं सांगण्यात येतंय. महाविकास आघाडीकडून माढा मतदारसंघ शरद पवारांना सुटलाय. मात्र शरद पवारांनी अजूनही माढ्याचा आपला उमेदवार जाहीर केलेला नाहीये. त्यामुळे आता धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटात प्रवेश करून माढ्यातून पवारांच्या तिकिटावर निवडणुकीत उतरू शकतायत किंवा अपक्ष लढण्याचा निर्णय देखील घेऊ शकतायत. तसं झाल्यास रणजित नाईक निंबाळकरांना ही निवडणूक अवघड जाऊ शकते. जरी माढ्यातून महायुतीचे आमदार जास्त असले तरी मोहिते पाटलांना असलेली सहानुभूती टॅकल करणं भाजपला अवघड ठरू शकतंय. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी बंडखोरी करू नये यासाठी भाजपचे प्रयत्न चालू आहेत. यातलं तिसरं नाव आहे भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं. दिंडोरी लोकसभेतून भाजपचे हरिश्चंद्र चव्हाण हे उमेदवारीसाठी इच्छुक होते. हरिश्चंद्र चव्हाण 2009 आणि 2014ला दिंडोरीमधून भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यांनी 2014च्या मोदी लाटेत राष्ट्रवादीच्या भारती पवारांचा पराभव केला होता. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादीकडून तिकीट न मिळाल्याने भाजपमध्ये आलेले एटी पवारांच्या सुनबाई भारती पवार यांना भाजपने दिंडोरीचं तिकीट दिलं. त्या निवडून देखील आल्या. त्यावेळी देखील हरिश्चंद्र चव्हाण नाराज झाले. चव्हाण यांची खासदारकीची हॅट्रिकची संधी हुकली होती, पण त्यांनी 2024 साठी तयारी सुरू केली होती. आता 2024ला तरी उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा चव्हाण यांना होती. मात्र भाजपने पुन्हा एकदा भारती पवार यांनाच उमेदवारी दिल्याने हरिश्चंद्र चव्हाण नाराज झाले असून त्यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. चव्हाण यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून देखील उमेदवारीसाठी प्रयत्न केला होता. मात्र शरद पवारांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर केल्याने आता चव्हाण यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र तसं झाल्यास भाजपच्याच अडचणी वाढू शकतात, कारण 2009ला 2,81,000 जास्त आणि 2014ला त्यांनी 5,42,784 इतकं मतदान घेतलं होतं. त्यामुळे आता दिंडोरीमध्ये तिरंगी लढत झाल्यास भारती पवारांच्या अडचणी वाढू शकतात. भाजपच्या या तीन नेत्यांशिवाय शिंदे गटातील दोन नेते बंड करण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जात आहे. यातलं पहिलं नाव आहे हेमंत गोडसे यांचं. काही दिवसांपूर्वी नाशिकमधून स्वतः श्रीकांत शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसेंची उमेदवारी घोषित केली होती. मात्र आता नाशिकचा मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादीला सुटण्याची चर्चा सुरू झाली आणि इथून राष्ट्रवादीच्या तिकिटावर छगन भुजबळ हे उमेदवार असतील अशा देखील चर्चा जोर धरताना दिसत आहेत. हेमंत गोडसे यांनी 2014ला छगन भुजबळ यांना 1,87,000 मतांच्या फरकाने पराभूत केलेलं असताना देखील महायुतीकडून भुजबळांना उमेदवारी देण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उतरू शकतात असं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी हेमंत गोडसे यांनी मिलिंद नार्वेकरांची भेट घेतली असून ते ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा एका नेत्याने केला होता. मात्र ही बाब हेमंत गोडसे यांनी फेटाळली होती. त्यानंतर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःच गोडसेंच्या नावाची घोषणा देखील करून टाकली होती. मात्र आता हा मतदारसंघ भुजबळांना मिळणार अशा चर्चा सुरू झाल्याने गोडसे शिवसेनेतून बाहेर पडत बंडखोरी करू शकतात.
तसं झाल्यास महायुतीसमोरच्या अडचणी वाढतील. याचं कारण म्हणजे हेमंत गोडसेंनी 2014ला छगन भुजबळ यांचा तर 2019ला त्यांचे पुतणे समीर भुजबळांचा पराभव केला होता. त्यामुळे आता हेमंत गोडसे जर भुजबळांच्या विरोधात उभे राहत असले तर मात्र भुजबळांना ही निवडणूक सोपी ठरणार नाही असं म्हणता येतंय. शिंदे गटातील दुसरं नाव आहे अडसूळ पिता पुत्र यांचं. अमरावतीतून भाजपने नवनीत राणा यांना तिकीट जाहीर केलं आणि अमरावतीतून अनेक इच्छुकांची नाराजी समोर यायला लागली. यातलं पहिलं नाव होतं शिंदे गटाचे माजी खासदार आनंद अडसूळ आणि त्यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांचं. मागील काही टर्म शिवसेनेच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ भाजपला मिळाल्याने अडसूळ नाराज झालेले होते. त्यातही मतदारसंघातील सर्व नेते नवनीत राणा यांच्या विरोधात असल्याने नवनीत राणा यांना उमेदवारी नको आणि राणा यांना उमेदवारी दिली तर आपण महायुतीचा प्रचार करणार नाही अशी भूमिका देखील आनंद अडसूळांनी घेतली होती. मात्र तरी देखील भाजपने नवनीत राणा यांनाच उमेदवारी दिली आणि अडसूळ नाराज झाले. त्यामुळे आता नाराज झालेले अडसूळ महायुतीसोबत बंडखोरी करून अमरावतीतून अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत. अभिजित अडसूळ हे नवनीत राणा यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यामुळे नवनीत राणांच्या अडचणी वाढणार आहेत, कारण अडसूळ हे आतापर्यंत 4 वेळा खासदार राहिलेत. अडसूळ यांनीच 2014ला नवनीत राणा यांचा पराभव केला होता. त्यामुळे पुन्हा एकदा अडसूळ विरुद्ध नवनीत राणा असा सामना झाल्यास नवनीत राणा यांच्या अडचणी वाढू शकतात. आता हे पाचही मतदारसंघ पाहिले तर या बंडखोर नेत्यांनी जाहीर झालेल्या उमेदवारांचा यापूर्वीच पराभव केलेला आहे. त्यामुळे अर्थातच या बंडखोर नेत्यांची ताकद लक्षात येते. त्यामुळे जर या नाराज नेत्यांची बंडखोरी रोखण्यात महायुतीला अपयश आलं तर मात्र या 5 मतदारसंघातील निवडणूक महायुतीसाठी जड जाऊ शकते, यात काही शंका नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? या 5 मतदारसंघात काय घडेल? बंडखोरांसमोर महायुतीचे उमेदवार टिकाव धरू शकतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.